महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना सचिव स्थानिक नगरसेवक राम रेपाळे यांच्या अथक परिश्रमाने प्रभाग क्रमांक 18मधील नागरिकांना केळकर कंपनी रतनबाई कंपाऊंड ते लक्ष्मी रेसिडेन्सी परिसरातील टाटाची ओव्हरहेड विजेची लाईन ही अनेक वर्षाची समस्या नागरिकांना भेडसावत होती. त्यातून कायमची मुक्तता होत आहे. कायमचा शुभारंभ सदर कामाचा शुभारंभ शिवसेनेचे खासदार जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, उपनेते पालघर रत्नागिरी सिंधुदुर्ग संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, शिवसेना सचिव संजय मोरे यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी माजी नगरसेवक दीपक वेतकर, उपशाखा प्रमुख डॉक्टर अभिजित पांचाळ, विभाग संघटक सीमा आवटी, शिवसेना वागळे पूर्व विभाग प्रमुख संजय भोसले, इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, समस्त पदाधिकारी, वागळे विभाग पूर्वेतील बंधू भगिनी, शिवसैनिक, स्थानिक नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना सचिव व स्थानिक नगरसेवक राम रेपाळे यांचे सगळ्यांनी आभार देखील मानले.
समोर समोर समोर.
हा बस.
ज्यांच्या अथक प्रयत्नातून
पाच पाच हा, पाच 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 शेअरचे आहे पाच.
राम रेपाळे यांचा देखील शुभा
हॅलो, आपले
पाडला असेल. नमस्कार, ठाणे वॉचमध्ये सर्वांचं स्वागत करतो. प्रभाग क्रमांक
त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते, पालघर सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख,
रेसिडेन्सी परिसरातील टाटा
माजी आमदार सन्माननीय रवींद्र
गुरुवर्य धर्मवीर आनंद साहेब यांच्यासमोर नतमस्तक होऊन महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांना मानाचा मुजरा करून आजच्या या कार्यक्रमासाठी दिल्लीत सेशन असून सुद्धा आवर्जून उपस्थित असणारे, अल्पावधीमध्ये संसदेमध्ये संसद रत्न पुरस्कार प्राप्त करून या ठाणे शहराचं, ठाणे लोकसभा मतदारसंघाचं व खास करून एकनाथजी शिंदेसाहेब यांना अभिप्रेत असलेलं काम आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी आपला ठसा उमटवला ते संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब, शिवसेनेचे उपनेते व आमचे सर्वांचे मार्गदर्शक रवींद्र फाटक साहेब, शिवसेनेचे सचिव जे संपूर्ण महाराष्ट्रभर पक्ष वाढवण्यासाठी मेहनत घेत आहेत असे आदरणीय संजय मोरे साहेब, महाराष्ट्र सम्राटचे कार्यकारी संपादक भोयटे साहेब, आमचे उपशहर प्रमुख डॉक्टर अभिजितजी पांचाळ, माझे सहकारी नगरसेवक दीपक वेटकर, विभाग संघटिका रक्षा मोरे आणि माझे सर्व सहकारी उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि रतनबाई कंपाऊंडमधील सर्व बंधू आणि भगिनींनो, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी 2017ला आम्हा चार नगरसेवकांना इथून लढण्याची संधी दिली आणि तेव्हापासून तर आतापर्यंत ह्या प्रभागाचा विकास कसा होईल त्यासाठी सातत्याने आम्ही चारही नगरसेवकांनी प्रयत्न केले आणि इकडच्या ज्या ज्या सुविधा नागरिकांना देण्यात आहे त्यासाठी आदरणीय शिंदे साहेब, मस्के साहेब असतील आणि खास करून ह्या प्रभागात राहणारे आणि आम्हा सर्वांना मार्गदर्शन करणारे रवींद्र फाटक आणि संजय मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण सुविधा देण्याचं काम केलं. आणि येथील रहिवाशांना माहिती असेल, मस्के साहेब, इकडे पाण्याची खूप मोठी समस्या होती, तर आपण जेव्हा महापौर होता तेव्हा 65 लाखाचा निधी आपण देऊन एक सेपरेट लाईन रतनबाई कंपाऊंडसाठी आणली आणि दुसऱ्या माळावर उडेल एवढं प्रेशरने पाणी आपण या नागरिकांना देण्याचा प्रयत्न केला. या इथे दर पावसाळ्यात छोटा पाऊस जरी पडला तरी कमरे एवढं पाणी जायचं.